आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी श्री ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ कला विज्ञान महाविद्यालय, पेठ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सर्वप्रथम ध्वजारोहण ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्थेचे सचिव माननीय ज्ञानदेव भाऊ शेळके यांच्या हस्ते, तसेच संचालक माननीय सागरजी शेळके सर, प्राचार्य नंदकिशोर वाघ सर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. त्यानंतर सामूहिक संविधान वाचन तसेच साक्षरतेची शपथ घेण्यात आली. तदनंतर देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायतीचे आयोजनही करण्यात आलं. नंतर ढोल, ताशा व लेझिम पथकाच्या गजरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये ढोल ताशा पथकांनी आपले प्रात्यक्षिक गावामध्ये सादर केले. त्यामध्ये लेझिम पथकाचे विविध प्रात्यक्षिके सादर झाली. नंतर शाळेच्या प्रांगणामध्ये स्वागत गीत, विविध देशभक्तीपर गीतावरील नृत्यही सादर करण्यात आली. नंतर रजत फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रजत फाउंडेशनचे पुणे संस्थेचे अध्यक्ष अनिल भाऊ घुबे, संचालक सुनील भाऊ घुबे, सौ श्रद्धा घुगे, सौ सविता घुगे, युवराज भुसारी, प्राध्यापक गणेश मोरे सर यांच्याकडून सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना जॅकेट वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे भारदार संचालन प्राध्यापक सुभाष शेळके सर तर प्रास्ताविक प्राध्यापक अनंत काकडे यांनी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष रजत फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सुनील भाऊ घुबे यांनी समाजप्रती रजत फाउंडेशनचा उद्देश आपल्या भाषणातून व्यक्त केला. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी तसेच पुण्यातील विविध अभ्यासक्रमांसाठी आणि विदेशात जाण्याकरिता इंग्लिश स्पीकिंग कोर्ससाठीची व्यवस्था रजत फाउंडेशन पुणे करून देण्याची हमी विद्यार्थ्यांना दिली व कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास रजत फाउंडेशन पुणे यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहनही या प्रसंगी करण्यात आलं. तसेच या प्रसंगी AI engineer माननीय चिराग घुबे यांनी विद्यार्थ्यांना विविध देशविदेशातील कोर्स व त्याचा आपल्या जीवनातील उपयोग विद्यार्थ्यांना समजावून सांगितला व विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रमाची माहिती दिली व त्यासाठी कोणती मदत लागल्यास रजत फाउंडेशन पुणे आपल्यासाठी सदैव तयार आहे अशी हमी सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींना दिली व पुण्यामध्ये शिक्षणाकरिता कोणतीही मदत लागल्यास आम्ही सदैव आपल्यासाठी तयार आहोत, आपण यावं असं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्तानं करण्यात आलं. नंतर ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्थेचे संचालक माननीय सागरजी शेळके सर यांनी ज्ञानेश्वर समाज प्रबोधन संस्था पेठच्या स्थापनेपासून समाजाच्या गोरगरिबातल्या प्रती संस्थेचे कार्य विशद केलं व रजत फाउंडेशनचे आभार मानले. आभार प्रदर्शन प्राचार्य वाघ सर यांनी केलं. तर सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता श्री ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ विद्यालयाचे महाविद्यालयाचे पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला व सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न केला.